अध्यक्ष सुभाष राऊत साहेब आणि त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि तुम्ही सर्व पालक वर्ग, या आज मला जे दोन विषय दिले हे दोन अतिशय महत्त्वाचे विषय आहेत. त्याच्यामध्ये पहिला विषय आहे विद्यार्थी सुरक्षा आणि दुसरा विषय आहे नवोपक्रम. मग विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात या शैक्षणिक वर्षातील पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या शाळेतून किंवा सर्व पालघर जिल्ह्यामध्ये सर्व मुख्याध्यापकांच्या मीटिंग्स झाल्या. त्या मीटिंगमध्ये आम्हाला ठणकावून सांगितलं गेलेलं होतं की पालकांना विद्यार्थी सुरक्षेसंदर्भातील जो जी आर आहे हा जी आर पालकांपर्यंत गेला पाहिजे. मग तुम्हाला हा जी आर थोडक्यात मी वाचून दाखवणार आहे. हा जी आर काय म्हणतो बघा, तर तेरा मे दोन हजार पंचवीसचा शासनाचा जी आर आहे आणि शासनाच्या जी आरमध्ये त्यांनी म्हटलेले आहे की राज्यातील सर्व माध्यमांच्या व व्यवस्थापनाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षा व सुरक्षिततेच्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजना संदर्भात काही त्यांनी सूचना केलेल्या आहेत, शासनाने केलेल्या आहेत, लक्षात घ्या. मग त्या सूचना अशा आहेत, त्या जी आरचे एक प्रस्ताव प्रास्ताविक करतोय मी की राज्यातील शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षा सुरक्षेसंदर्भातील करावयाच्या उपाययोजना याबाबत शासनाने मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या आहे आणि बदलापूर प्रकरण जे होतं त्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयात मुंबई याचिकेतून सुमोटो जनहित याचिका एक दोन हजार चोवीस दाखल केलेली होती आणि त्यांनी त्या याचिकेतून प्रत्येक शाळेला ह्या सूचना केलेल्या होत्या की.